सर, तुम्ही कसल्या टेन्शनमध्ये आहे का? अहो, ह्याच्यावर सही पाहिजे म्हणलं तुमची. तुम्ही 2-3 वेळेस मी बोलले सही पाहिजे, पण तुम्ही काय ऐकलंच नाही वाटतं.
हा, नाही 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 शर्वरी, टेन्शनमध्ये नाही आहे. ते आता सुट्टीमध्ये गेलो होतो ना, आईला भेटायला गेलो होतो जरा. ती आता आई रडत होती, तेच माझ्या डोक्यातून जाय नाही. आईला म्हटलं अगं जायच्या वेळेस तर रडत जाऊ नको, पण ती यायच्या वेळेस आहे ना रडत होती जरा. असं वाटतंय आता जरा फोन करून बोलावं जरा आईसोबत, बरं वाटेल जरा.
अहो मग सर करा ना तुम्ही आईला फोन. हां, हे बघा सर, काम बिम काय आपलं होतच राहील, पण तुमची बिचारी आई रडत होती ना तुम्ही येताना, तर तुम्ही फोन करा ना मग. हां, फोन करा आणि बोला आणि रिलॅक्स व्हा, मग आपण कामाला सुरुवात करूया. पण सर, मी तुमच्यासाठी कॉफी आणू का?
नाही नाही शर्वरी, तू बरोबर बोलतीय. आईला फोनच करतो जरा. पण नाही, आईला फोन केला की आई ना जेवला का नाही, तू कुठं राहतो काय, लय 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 वेळेस बोलत राहते. आणि ती काय लय उगं माझी काळजी करत राहते. त्यामुळं असं वाटतं की फोन पण नको करायला. कॉफीची तर गरज आहे बरं का मला आत्ता. एक काम कर शर्वरी, चल बरं माझ्यासोबत जरा कॉफी पिऊ आपण जरा, आणि थोडंसं जरा बाहेर फिरू जरा. हं? माझं कामावर लक्षच लागा नाही.
ठीक आहे सर, जाऊया आपण कॉफी प्यायला. चला मग, कॉफी पिल्यानंतर तुमचा मूड जरा व्यवस्थित राहील. हं? चला. आणि सर, तुम्ही कसलं टेन्शन असेल तर माझ्याशी शेअर करू शकता. म्हणजे म्हणजे जास्त कुठलं काय टेन्शन आहे का? तुमची मम्मी तुम्हाला इकडं म्हणजे यायच्या वेळेस रडत होती ते टेन्शन आहे का, बाकी कसलं आहे? कारण मी सकाळपासून आल्यापासून बघते तुम्ही टेन्शनमध्ये दिसताय मला.
नाही नाही शर्वरी, तसलं काय आपण काय एवढं टेन्शन घेत नाही आहे. काम आता चांगला जॉब लागलाय. आता तुला तर माहिती आहे, फोर व्हीलर गाडी घेतली मी. हळूहळू मला आहे ना घर घ्यायचं आहे. पण काय आहे, आईच्या डोक्यात वेगळंच खूळ आहे, लग्न कर म्हणूनच बसली आहे. आता काय सांगायचं. ठीक आहे चल, सांगतो तुला कॉफी पेता पेता, चल.
ओके सर, चला मग. अहो पण सर, तुमच्या मम्मीला सांगायचं ना की मला आत्ताच जॉब लागलाय तर 2-3 वर्ष नाही लग्न करायचं अजून. मला फोन लावून देता का? मी बोलते ना तुमच्या आईसोबत. हां, बहुतेक आहे ना मी त्यांना कधी बघितलं नाही किंवा त्यांनी मला कधी नाही बघितलं, पण मी समजून सांगू शकते ना.
अगं नाही नाही शर्वरी, आईला किती समजून सांगितलं का नाही, म्हणजे आईला काय वाटतंय आता नोकरी चांगली लागली माझ्या पोराला, परत अजून घरदार तर घेणारच आहे. आता मी आईला किती वेळा म्हणलं, आई तिथं नको राहू म्हणलं, तिकडं ये इकडं म्हणलं, इथं मला चांगलं नोकरी लागली, तू इथं जेवणाचं हाल होत्यात ना, शिवाय माझं मेजचं जेवण आहे आणि मेजचं जेवण कसं असतं तुला तर माहिती आहे. मी आईला म्हणलं ये इथं, मी म्हणत नाही की मला जेवणासाठीच मी आईला बोलवतोय म्हणून, पण म्हणलं आता किती रानामाळात काम करते.
अहो तुमच्या आईला कसं आहे माहिती आहे का, तिकडली सवय लागली ना. आता माझे आजोबा आहेत बघा, एवढे कडक आहेत ना. तुम्हाला माहिती आहे का सर, मधल्या काळामध्ये मी 2 दिवस सुट्टी घेतली होती. अहो मला पण पाहुणे बघायला आले होते माहिती आहे का. आता मी पण खूप टेन्शनमध्ये होते. पण हे बघा, मी आहे ना म्हणजे आजोबा आहेत ना, आजोबांच्या पुढं आमचं काय चालतच नाहीये. पण आजोबांना सांगितलं, म्हणलं मी आता जॉब करते ना आजोबा, मला नाही लग्न करायचं म्हणलं. ते पाहुणे वगैरे आले होते बघायला. आजोबांनी म्हणजे माझ्या पप्पांनी फोन करून सांगितलं आमच्या मुलीचं नाही लग्न करायचं म्हणून. माझ्या विरुद्ध जाऊन लग्न म्हणजे कसं काय सांगा ना. पहिले ठीक होतं हो, पण सर आत्ता तसं नाही चालत ना. मग तुम्ही तुमच्या आईला समजू शकतास ना, समजून सांगू शकता तिला.
आईला शर्वरी काय योगा योग आहे ना. इकडं आई पण जाणार होती कुठंतरी पाहुणं बघायला, मला मुलगी बघायला म्हणून सनी तिकडं गेली होती आई, आणि तुला पाहुणं आलं होतं. वा वा का. पण नाही नाही शर्वरी, बरं केलं. पहिलं करिअरकडे लक्ष द्यायचं आणि मग लग्न करायचं. अगं तुझं वय किती आहे? हा वय आहे का लग्न करायचं अजून? नको नको, अजून 4-5 वर्ष तर तू लग्नच करू नको, मला त्रास वाटतंय बघ. हं? 4-5 वर्षानंतर मग लग्न करायचं. काय सांगावं, तुझा नवरा सासू सासरे पुढं जॉब कर म्हणतात न म्हणतात. कसं असतंय एखाद्याला, कसं आहे सासरच्या तिकडल्या लोकांना कोणाला सुनानी नोकरी केलेली आवडती, कोणाला नाही आवडत, म्हणून म्हणतोय. आणि तू समजा हे बघ, ज्या मुलासोबत लग्न करशील का नाही त्याला बोलीच करायची मला नोकरी करायची म्हणून सनी. आता एवढं शिक्षण हे केलेलं तुझ्या आईवडिलांनी एवढं पाण्यासारखा पैसा वाचलाय, हा तुला स्वतःच्या पाया उभा केलंय, आणि त्याचा उपयोग नको का मग? हा लग्न करून काय हाऊस वाईफ व्हायचं का? भांडी घासान, लेकरं सांभाळान. हा
अहो नाही नाही सर, मला म्हणजे मी आधी आहे ना बोलीच करून ठेवणार आहे त्यांना. माझे सासू सासरे असो किंवा नवरा असो, मी जॉब करणार आहे, मी नोकरी करते तर नोकरीच करणार आहे. घरातलं काम मी अजिबात करणार नाही, मी सांगूनच ठेवणार आहे. म्हणून तर मी आजोबांना सांगितलं ना, मला एवढ्या लवकर म्हणलं लग्नच नाही करायचं. आणि हे बघा, मी आजोबांना सांगितलं, म्हणलं तुम्ही पाहुण्यांना तर कशाला बोलवलं. मी लय रडत होती सर, कारण माझ्या मनाविरुद्ध लग्न म्हणल्यानंतर सांगा बरं सुखाने संसार होणार आहे का? हा, आणि मी सुखाने इथं जॉबवर तरी येऊ शकते का सांगा बरं सर. म्हणून मी लग्नच मोडून टाकलं. बरं जाऊ दे सर, माझ्या लग्नाचं आणि तुमच्या लग्नाचं. सर तुम्ही मला मधल्या काळात म्हणत होते की तुम्हाला कुठली तरी मुलगी आवडते, तुम्ही लग्न करणार आहे. मग तुमच्या मम्मीला ते तर कळालं नसेल ना की तुम्ही कुठल्या तरी मुलीच्या प्रेमात पडलात म्हणून. सर तुम्ही मला सांगू शकताय?
नाही नाही शर्वरी, त्या पुरीचं काय नाव काढू नको, ती धोकेबाज निघाली.
म्हणजे काय झालं सर? तुम्ही तर त्या पोरीविषयी तारीफ करत होतात ना, काय झालं म्हणजे, काय धोका दिला म्हणजे?
नाही शर्वरी, म्हणजे तिचं काय चुकलं नाही म्हणायचं. तिने अचानक लग्न केलं, माझ्यासोबत बोलत होती, मला लग्नाचे स्वप्न दाखवली. शालिनी नाव होतं ग तिचं, शालिनी म्हणून सनी.
आणि तुला तर सांगितलंय की तिच्या नवऱ्याने तिला सोडलेलं होतं, म्हणजे तिला काही लेकरूबाळ वगैरे नव्हतं, पण तिच्या नवऱ्याने काय केलं, दुसऱ्या पुरुषसोबत लग्न केलं. मग ह्या बिचारीचं आपलं मला वाईट वाटलं ग. वाईट वाटलं म्हणलं मग तिला बोलता बोलता आपण आमच्या दोघाचं कसं आहे, फोनवर बोलणं ही चालू झालं, प्रेम झालं, आम्ही एकामेकामध्ये स्वप्न बघायला लागलो लग्नाचं. पण त्या शालानीने काय केलं, अचानकच लग्न केलं आणि 8 दिवस काय मला फोन नाही केला, काय नाही केला.
बापरे सर, मग तुमच्यासोबत खूपच वाईट झालं हो.
नाही नाही शर्वरी, वाईट बीट ना काय नाही झालेलं. कसं आहे मला म्हणजे मला जरा थोडं वाईट वाटलं, ती कळालं ना दुसरी कोण कळालं की त्या पोरीने लग्न केले म्हणून. आणि तिला विचारलं फोन करून, ये म्हणलं मला भेटायला, सांग खरं खरं. तर म्हणले आईने जबरदस्ती केली ती लग्नाची. आता काय बोलायचं सांग.
सर पण तुमचं तर पहिलं वगैरे लग्न तर काही झालेलंच नाहीये ना, मग तुम्ही लग्न झालेल्या मुलीसोबत का प्रेम केलं आणि तिला का लग्न करा असं म्हणलं बरं?
हे बघ शर्वरी, तुझ्यापासून मी काही लपवलंय का? हा, काहीच लपवलं नाही. हे बघ, तू आहे ना माझी बेस्ट फ्रेंड आहे बघ, बेस्ट फ्रेंड आहे. तुम्हाला सर नाही म्हणलं तरी चालेल, आपण काय एवढं काय वयामध्ये हे नाही, मग तुला चांगली माझी मैत्रीण आहे म्हणून सांगतोय. तुला सांगितलं ना, तिच्या नवऱ्याने तिला धोका दिला, धोका दिला म्हणून सनी मला माया आली, आमचं बोलणं वाढलं आणि आता प्रेम आंधळ असतं हेच म्हणतात ना ग. मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, आपण चांगली हाय पोरगी, बोलायला स्वभावाला चांगली, करूया लग्न, राहूया म्हणलं व्यवस्थित एकत्र. पण काय करणार, तिच्या नवऱ्याने तिला धोका दिला, दुसरी बाई आणली घरात आणि तिने मला धोका दिला, दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं. काय बोलणार मग? त्यामुळं तिचा विषय जेवढं नाही काढल तेवढं चांगलं, जाऊ दे. त्यामुळे मी आईला तेच म्हणत होतो, तू लग्न करायचं नाही करायचं नाही. पण काय माहिती आहे का, आईला कुठून तरी कळालं की मी एका बाईवर प्रेम करतोय. म्हणजे ती मुलगीच आहे, बाई काय नाही आहे, तिचं लग्न झालं होतं, पण नवऱ्याने म्हणजे नवऱ्याने नाही, नवऱ्याने धोका दिला म्हणून त्यांचा डिवोर्स झाला होता. तर त्या आईला तसं कळालं, त्यामुळं आईला काय टेन्शन आलं. मला म्हणली आई आत्ताच्या आता चल चल म्हणली, पोरगी बघायला चल म्हणली, माझ्या ओळखीची आहे इकडं तिकडं चल चल. आईला म्हणलं नको अगं आई, ठीक आहे, मी तुला तुला वाटतंय तर त्या पोरीसोबत मी बोलणं सोडतो, नाही लग्न करत. पण आई कसली ऐकते तेव्हा. आई काय पण बोलायला लागली, म्हणजे मी जिवंत आहे तोपर्यंत असं तसं लय काय काय बोलायला लागली. कारण माझ्या आईने आधीच लय लय मरणाचा हाल काढलं ते बघ. कशी तरी मला चांगली नोकरी लागली म्हणून सर तिला मी म्हणलं आरामाचा दिवस ये इकडे येऊन राहा. पण नाही, हाय तर घरी 2-3 म्हशी आहेत, 2-3 गाय आहेत, तिला तिथंच आवडतं, तिथंच रमून जाते ती. पण त्याच्यामुळे मी सांगितलं, म्हणलं आई नको म्हणलं जायला मुलगी बघायला, नको नको. पण आई कुठं ऐकती बाई तेव्हा, नाही ऐकलं शेवटी आणि नेलं मला मुलगी बघायला.
मग काय झालं सर, म्हणजे ती मुलगी पण तुम्हाला नाही आवडली का? म्हणजे बरोबर आहे सर, आता तुम्हाला तुमच्या आईने नेलं मुलगी बघायला, मग काय म्हणजे नको म्हणलं का तुम्ही? म्हणजे लग्न काय म्हणजे जमलं नाही आहे का, का पसंत पडले नाही का?
नाही नाही शर्वरी, जाऊ दे ही लग्नाचा विषय. आलो होतो बाहेर जरा कॉफी चहा प्यायला. जाऊ दे, माझं माइंड आता शांत झालंय. सांगितलं तुला सगळ्या गोष्टी, कुठल्या मुलीवर प्रेम करत होतो मी, तिने दिला मला धोका आणि तिच्या नवऱ्याने तिला धोका दिला. असंही ही माझ्या आयुष्यात धोकच चालले. त्यामुळं आईला असं वाटतंय की कुठल्या तरी बाईला घरात आणीन, लग्न झालेल्या म्हणून माझ्या मागं लागली, पोरगी बघायची आणि लग्न करायचं म्हणून सनी. पण जाऊ दे आता, आईला सांगितलं म्हणलं 1-2 वर्ष आता तू माझ्या विषयच काढू नको, पोरगी बघायचं चल म्हणूच नको म्हणलं. होऊ दे म्हणलं, करतोय नोकरी ही घरदार ही घेऊ दे म्हणलं, पुढच्या पुढे बघू म्हणलं मग. हा तारा मावशी, दिला बघा सोमाला तुमच्या फोन लावून दिला, बोला. हा.
हा लावला का? हॅलो हॅलो सोमा, हॅलो.
हा हॅलो, हा बोल की आई, बोल का ग, बोल.
हा हॅलो. अरे सोमा काय र, तू म्हणला पोचल्यावर फोन करतो हे करतो, फोन नाही केला काय नाही, मी तर काळजी करत बसली आणि माझ्या मोबाईलमध्ये काय फोन लावा येत नाही, ती काहीतरी बॅलन्स नाही का काय. बाळूला बोलवलं इकडं आणि बाळूला म्हणलं सोमाला फोन लावून दे, तेव्हा बाळूने फोन लावलाय.
अगं आई, कामामध्ये जरा बिझी होतो त्यामुळे फोन नाही लावला मी. हा कशी बरी आहे का तू? जास्त काय टेन्शन घेऊ नको, गोळ्या ही खात जा. करणारच होतो फोन तुला, पण कामामध्ये बिझी होतो म्हणून नाही केला मी.
अरे सोमा ठीक आहे, असू दे असू दे, कामामध्ये बिझी, पण मी इथं वाट बघत होती तुझ्या फोनची र, म्हणून सरी म्हणलं जेवला का तू? हा जेवला का? आणि काय तिथं व्यवस्थित राहा. हा मेसचं जेवण काय करायचं आता, गोळा उठला, मेसचं जेवण काय चांगलं नसतं, पण असू दे, पोट नाही भरलं ना तर अजून हे कर, त्यांना सांगायचं जरा एखादी चपाती जास्त देत जा म्हणावं मेसमध्ये.
अगं आई, काळजी करू नकोस तू. हं? मला जेवण पोटभर असतंय, मी इकडे ना व्यवस्थित आहे. तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. आणि ती जनावर ही इकून टाक म्हणलं तर इकत नाहीये. हा मी सांगतोय ना तुला, 10-15 दिवसांनी येतोय, पैसे ही देतोय. कशाला तुला गुरण ढोरण आता या अशा वयामध्ये पाळती काय माहित तू. हा ठीक आहे, 10-15 दिवसांनी चक्कर मार तू, कसली काळजी करू नको. हा आणि कसलं टेन्शन घेऊ नकोस.
बर बर, नाही नाही काळजी करत, जेवण हे करत जा, वेळेवर जेवण करत जा.
सर मी बोलू का तुमच्या मम्मीसोबत?
सोमा कोण तिथं पोरगी बोलते र?
अगं आई, कोणी नाहीये इथं, आम्ही जिथं कंपनीत काम करतो ना तर ती माझी मैत्रीण आहे. बोलायचं का त्याच्यासोबत? बोल, दोन गोष्टी बोल.
हा हा बोलते, हा दे की दे.
हा बोला ना काकू. हे बघा सरांची काळजी ही घ्यायला आहे आम्ही सगळे. हा म्हणजे सगळे म्हणजे मी सर इथं आणि 2-3 आमच्या इथं माझ्या मैत्रिणीही आहेत. तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेत जाऊ नका.
हा हा बर बर, चालेल चालेल. हा त्याला डबा ही तुमच्यापासला ही देत जावा जरा. हा ते कसं आहे, माझ्या पोराला जरा जास्त भूक लागते ना, म्हणून सरी म्हणलं जरा. हा हा घ्या घ्या, काळजी घ्या, करा करा काम मग.
हो हो काकू, नका टेन्शन घेऊ तुम्ही. हा हा हा.
बरं आई, चल ठेव मग, करतो मी तुला नंतर फोन मग. हा काम आहे जरा.
तारा मावशी निघू का मग? हं? केला बघा सोमाला फोन. पण तारा मावशी, सोमा आहे ना तिकडे जाऊन पण काहीतरी त्याचं चाललंय असं वाटतंय बघा. पुरी बघायला इकडं नको नको म्हणत होता का नाही, तर मला वाटतंय ऑफिसमध्येच कुठली तरी पोरगी बोलली ना. हं? लक्ष असू द्या, पोरगी नसून सनी शालिनीसारखी बाई नसावी ऑफिसमध्ये, म्हणून तुम्हाला चांगलं सांगतोय. ती कोण पोरगी बोलली ना सोमासोबत, ती चौकशी करा जरा बारकाईने, नाहीतर सोमा तिथं नोकरी करण्याऐवजी तुमचं नाव घालवायचं.
नाही नाही बाळू, असा नसल. त्याची मत्रीण असन र, कोणीतरी मत्रीण बित्रीण असल. ते म्हणला नाही वे. आ नाही नाही, तसा नाही स्वामा करणार. आता आता मी सांगितलंय ना, म्हणलं शालिनीसोबत बोलू नको ही. मग परत म्हणला की कुणासोबत नाही बोलत आई म्हणला, काळजी करू नको म्हणलाय मला.
बरं बरं ठीक आहे तारा मावशी, चांगलीच गोष्ट आहे सोमाने तुम्हाला सांगितले तर. पण काय माहिती आहे का, बारीक लक्ष द्या जरा सोमावर, कारण ऑफिसमधल्या बाया लय चॅप्टर असतात बरं का. पैसा फेकला की लगेच ती उगं पैशाला भुलतात बघा. म्हणून सांगतोय, सोमा जिथं काम करतोय तिथं तुम्ही एकदा जाऊन या, कसं काम आहे कसं नाही बघा, त्याच्या कोण मैत्रिणी आहेत ते पण बघा, लग्न झालेले आहेत न लग्न झालेले आहेत ते पण बघा. कारण आता जी काय तुमच्यासोबत जो बाई बोलली ना ती मला वाटतंय बहुतेक बाईच असेल काही बहुतेक असं वाटायला लागले मला. तर जरा थोडंसं लक्ष राहू द्या. हं? काय नाही हो, तुम्ही एवढं म्हातारपणापासून एवढं कष्ट केलंय, पोराने नाव घालू नाही म्हणजे झालं, म्हणून आम्हाला काळजी वाटते तुमची, म्हणून म्हणलं मी, बाकी काय नाही.
नाही नाही बाळू, तसं नाही करणार माझं पोरग.
ठीक आहे तारा मावशी, येतो. हं? काम आहे मला लय.
बाळू म्हणतोय तसं तर काय खरं नसेल ना. सोमा कुठल्या परत बाईच्या तर नादे नाही ना. म्हणजे माझं पोरग तसं चांगलं आहे बरं का, पण त्या शालिनीने फसवलं होतं की. आता ती कोण पोरगी बोलली काय माहीत. आता बाळू म्हणतोय ते पण बरोबर आहे. स्वामा कुठं काम करतो, कुठं आहे त्याचं वापिस, कुठं काय बघायच लागल मला एकदा जाऊन. पण जाऊ दे, परत म्हणेन की आई विश्वास नाही का, त्यामुळं नको वाटतंय.
ह्याच्या आईला ह्याच्या स्वामीच्या सका ह्याच्या ऑफिसमध्ये पुरी आहेत बाया आहेत, तिथली तर नाही ना एखादी पटवायचा. स्वामीचं लग्न होऊनच द्यायचं नाही मला. तुला फुगिरीत बोलला ना, माझ्या दोन दोन बायका असून एक पण नाही तुझ्या घरी असं बोलला ना तू, लका भावा तुला मी अक्षरशः शपथच घेतो बघ, तुझं लग्न आहे ना मी जमूनच देत नाही. काय नाही काय कारण सांगून सनी लग्न कसं मोडतोय तुझं. तू फक्त तू पोरगी बघ, मला कळू दे लग्न जमलंय मग बघ. नाही नाही, मला जिथं स्वाम्या काम करतो का नाही कुठल्या ऑफिसमध्ये, तिथं मला जावंच लागेल एकदा. कोण पुरी आहेत, कोण त्याच्या मैत्रिणी आहेत, लग्न झालेले आहेत का न झालेले हे बघावं लागेल पहिलं. आणि एकाचं दोन करून सांगतो लाका म्हणतो, शालिनीला पण कळायला असेल तू काय लायकीचा म्हणून शालिनी तुझ्यासोबत लग्न केलं नाही. आणि आता त्या दुसरी पुरीला काय त्या तिकडं बघायला गेला होता, तुझा कलर बघूनच त्यांनी नाकारलं हे माहिती आहे. पण तुझ्या ऑफिसमध्ये तुझी मैत्रीण अशी कोण की ती तारामावशीसोबत बोलली आणि ती स्वाम्याला सर सर म्हणत होती काय?
मला जाऊन चौकशीच करावं लागेल. तिला सांगतो की तुझा सर म्हणाच्या लायकीचं नाही, तुला माहीत नाही, एका बाईच्या नादी लागला होता, असं तसं लग्न झालेल्या, सगळं सांगून येतो, कान भरून येतो तू कोण बाई आहे किंवा कोण पोरगी त्याच्या ऑफिसमध्ये ते.
बाळू, काय रे बाळू, इकडे काय करतोय? हा, तुला तिकडे जेवायला ताट वाढलं, तू म्हणला त्या तारा मावशीला कुठं सोमाला फोन लावून द्यायचा आहे आणि तारा मावशी तिकडे बघायला गेले तर तू इकडे आलाय. हा, चल ते जेवण करून घे.
नाही नाही आई, तसं काय नाही, येणारच होतं जेवायला. ती स्वाम्या ग जाताना मला म्हणला की काय म्हणला बाळू दादा, दोन दोन बायका आहेत पण हा तुला सांभाळता येतात का नीट हिन, मला लय काय बाय काय बाय बोलून गेला या. माझ्यावर कसला राग काढलाय काय माहित. त्याला असं वाटतंय की आपण जी पोरगी बघायला गेलतो का नाही, मीच त्याचं लग्न मोडलं, मीच सांगितलं की ही पोरगं चांगलं नाही म्हणून त्यांनी सोमाला पसंत नाही केलं, असं त्याला असं म्हणजे वाटतंय बघ. त्यामुळे ती मला लय काय बाय काय बाय बोलून गेलाय. मी म्हणलं त्याचं चांगलं करण्यासाठी मी अक्षरशः किती धावपळ केली आणि मलाच बोलून गेलाय ती.
अरे बाळू, तसं नसेल काय. हा बरं चल जाऊ दे, काय बोलायचं ते बोलू दे, जाऊ दे. काय किती जर काय केलं तर तुझ्यापेक्षा लहानच आहे ते जरा. हा चल आवरते, जेवण करून घे, मग मला रानात जायचंय मग.
बरं ठीक आहे आई, हो पुढं आलोच मी. आणि जेवण करून जरा मी जरा थोडं माझं काम आहे बघ, 2-3 तासासाठी जरा बाहेर चाललोय, येतो जाऊन मग मी.
काय रे, काय काम आहे आता?
अगं हाय आता ती तुला सांगण्यासारखं थोडं येते असं हाय जरा थोडं मित्राचं ती हाय काम आहे, त्याची ती गाडी काय तर सर्विसिंग करायची, ती त्यासोबत जायचंय जरा, आपल्यासोबत मी येतो ना माझ्यासोबत पण, त्यामुळे त्यासोबत जायचं, बाकी माझं काय काम नाही.
बरं ठीक आहे, जेवण कर आणि मग जा कुठं जायचंय तिकडं.
नाही नाही, आईला तर सांगितलंय आता मित्राच्या इकडं काम आहे म्हणून चाललोय, पण हे स्वाम्या कुठल्या ऑफिसमध्ये कामाला आहे आणि कोण कोण त्याच्या मैत्रीण आहे ते हेच मला बघायचं आहे. जाऊनच येतो मी आता, जेवण करतो आणि जातोच डायरेक्ट. बरं शर्वरी, येऊ का तुला सोडवायला का जाते व्यवस्थित? हा गाडी ही व्यवस्थित चालवत जा आणि व्यवस्थित जात जा. हा.
नाही नाही सर, मी जाते व्यवस्थित. सर मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही जे दुसरीकडे मेस लावले का नाही, तर मी तुमच्यासाठी डब्बा बनवून आणू का? म्हणजे ना माझी आई आहे ना एवढा मस्त स्वयंपाक करते का नाही, तुम्हाला आहे ना आवडेल बघा. हां म्हणजे हे बघा, तुम्हाला असं वाटणार पण नाही की तुम्ही फुकट खाताय म्हणून. हां तुम्ही जे मेसला पैसे देता का नाही ते तुम्ही ना माझ्या आईला पैसे द्या. हं? वाटलंच आहे ना तुम्ही माझ्या घरी या ना, माझे आजोबा आहेत, माझे वडील, परत माझा भाऊ वगैरे सगळ्यांना भेटा तुम्ही. हां मग त्यांना पण आहे ना, ते पण म्हणतील की म्हणजे मी त्यांना सांगते ना की तुम्ही माझे सर आहेत म्हणून सनी, आणि सरांसाठी मी आहे ना डब्बा नेते ह्या सरांसाठी, असं सांगेल मी. हां मी आणू का उद्यापासून तुम्हाला डब्बा?
नाही नाही शर्वरी, म्हणजे तुझी मम्मी पप्पांना ही तुमच्या घरी फॅमिलीला हे सगळ्यांना मी भेटायला नक्की येईल बरं का. आता सध्या तर हे बघ 2-3 दिवस सुट्टी घेतली होती तू आणि मी घेतली होती का नाही, त्यामुळं आता आपल्याला आहे ना आपल्या वरचे सर ओरडतील मग. हा त्याच्यामुळं आता 10-15 दिवस तर काय कुठं जायचं यायचं नाही. पण मेसमध्ये काय नको नको, उगाच तुझ्या आईला माझ्यासाठी कशाला त्रास उगाच. मला मान्य आहे की मी पैसे देईल वगैरे, पण नको आता इकडं मेस लावली ना, अगं ते पण चांगलं जेवण असते. आता तू खाल्लाय ना आज डब्बा कसा होता बघ बरं, 2 भाज्या वरण भात छान असतोय अगं, घरगुती आहे ती, असं काय मेसचं जेवण नाही हॉटेलमधलं, घरगुती जेवण आहे, त्यामुळं छान असतं जेवण.
बरं ठीक आहे सर, जशी तुमची इच्छा. पण हां, म्हणजे जेवण छान असते, पण ठीक आहे सर, पण जाऊ दे, मी उद्याच्याला आहे ना तुमच्यासाठी मी डब्बा आणन. ते मेसवाल्यांना सांगा की उद्याचे दिवस आहे ना तुम्ही नका डब्बा देऊ म्हणून सनी. हां, मी आहे ना माझ्या आईला सांगते की आमच्या सरांसाठी आहे ना तू डब्बा बनव बनव म्हणून सनी. ठीक आहे, मी येते सर मग.
बरं बरं, ठीक आहे मग. आणि ती उद्या डब्यात राहण मग. हां, पण जास्त काय भाज्या बिज्या काय मम्मीला उगा त्रास नको देऊ. हां, उगा थोडंसंच, मी काय जास्त जेवण जात नाही आता मला जास्त. उगा दोन चपात्या आणि थोडा भात आणि एवढंच आण, जास्त काय नको. बरं ठीक आहे, उशीर होईल, जा व्यवस्थित मग. हां, व्यवस्थित जा.
हो सर, thank you sir. आणि सर, तुमच्यासोबत खूपच वाईट झालं बरं का. आणि सर, तुम्ही मला आहे ना तुमची बेस्ट फ्रेंड म्हणून, म्हणजे मैत्रीण म्हणून सगळ्या गोष्टी शेअर केल्या का नाही, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि सर, तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका, हं? तुम्ही ज्या बाईवर प्रेम केलं होतं त्या बाईने तुम्हाला धोका दिला वगैरे, ते सगळं विसरून जावा. जाऊ दे आता, एवढं काय तुम्ही टेन्शन घेऊच नका. तुम्हाला चांगली मुलगी कुठं नाही कुठं भेटेल, हं? नका टेन्शन घेऊ.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, बघू ते पुढच्या पुढे लग्नाचं, मुलगी चांगली भेटेल. आणि ही माझं नाही लग्न झालं तर मला काय प्रॉब्लेम नाही लागा सर्व शर्वरी. हा, जा जा, तू जा, उशीर होईल, तुझे मम्मी पप्पा वाट बघत असतील ना. हा, जा वेळेवर घरी पोचलेलं बरं असते, जा.
हां, हो sir, okay sir, good night.
हो हो, गुड नाईट.